तर बघा काय बातमी आहे. अर्जित रजा रोखीकरणबाबत आदिवासी विकास विभागामार्फत दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की आदिवासी विकास विभागाअंतर्गत येणाऱ्या सरकारी आश्रमशाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या रजा रोखीकरण संदर्भात नागपूर खंडपीठाच्या दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजीच्या आदेशानुसार अंमलबजावणी करणे आवश्यक असल्याने पुढीलप्रमाणे सूचित करण्यात आले आहे. महाराष्ट्र प्रन्यायाधिकरण नागपूर खंडपीठ यांचे आदेश 27 ऑगस्ट 2024, शासनपत्रक 31 ऑगस्ट 2023, वित्त विभाग अधिसूचना 28 जानेवारी 2025 व आदिवासी विकास विभाग परिपत्रक 24 जुलै 2020 विचारात घेता आदिवासी विकास विभागाच्या अधीनस्थ असणाऱ्या आश्रमशाळावरील दीर्घसुटी विभागमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संचित अर्जित रजा रोखीकरणबाबत पुढीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. यामध्ये नमूद करण्यात आले की महाराष्ट्र नागरी सेवा नियम 2025नुसार आदिवासी विकास विभागाच्या अधीनस्थ असणाऱ्या सरकारी आश्रमशाळावरील दीर्घसुटी विभागातील कर्मचाऱ्यांना अर्जित रजा रोखीकरण बाबतचे आदिवासी विकास विभाग परिपत्रक 24 जुलै 2020 अधिक्रमित करण्यात येत आहे. तसे वित्त विभागाच्या दिनांक 31 ऑगस्ट 2023 रोजीच्या पत्रानुसार दीर्घसुटी विभागातील कर्मचाऱ्यांना अर्जित रजा रोखीकरण अनुदेय नसल्याने प्रथम स्पष्ट केल्याने दिनांक 31 ऑगस्ट 2023 अखेर सेवानिवृत्त झालेल्या आदिवासी विकास विभागाच्या अधीनस्थ सरकारी आश्रमशाळेतील दीर्घसुटी विभागमधील कर्मचाऱ्यांना अर्जित रजा रोखीकरण अनुदेय करण्यात यावे असे नमूद करण्यात आले आहे. तसे दिनांक 31 ऑगस्ट 2023 नंतर सेवानिवृत्त झालेल्या दीर्घसुटी विभागमधील कर्मचाऱ्यांना रजा रोखीकरण देय असणार नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या समोर असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.